दौंड तालुक्यातील कुरकुंभ M I D C वारंवार कुठल्या ना कुठल्या का कारणास्तव चर्चेमध्ये असते. आज आपण पाहूया, काही कामगारांनी या कंपनी या कंपनीसमोर आमरण उपोषण केले आहे, तर त्यांच्यावरती काय अन्याय झालेला आहे आपण जाणून घेऊया. तर आपण जाणून घेऊया या कामगारांवरती काय अन्याय झालेला आहे. तर आपल्यासोबत आहेत गणेश क्षीरसागर. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्यावरती नेमकं कंपनीने काय अन्याय केला आहे त्या चॅनलला सांगा.
गेले दहा वर्षापासून अ, आम्ही काम करतो कंपनीमध्ये. काम करत असताना अ, स्थानिक भूमिपुत्रांवर अ, फारच अन्याय होत आहे. तो अन्याय असा आहे, संघटना केल्याच्या सूडबुद्धी हेतू इन्क्वायरी लावणे, अ, पत्रव्यवहार करणे, काही जणांना निलंबित करणे, अ, जाणून बुजून अ, कुठल्या मॅटरमध्ये अडकवणे, असा प्रकार कंपनीकडून अ, वारंवार होत आहे. संघटनेने बराच वेळा पत्रव्यवहार केला, लेबर ऑफिसला अम, बोलावणं केलं, सात आठ वेळा लेबर ऑफिसला गेलो आम्ही, संघटनेचे पदाधिकारी होते. एकही कंपनीचे अधिकारी लेबर ऑफिसला आले नाही. आमच्यावरती औद्योगिक न्यायालयामध्ये केसेस टाकले, बिनबुडाचे आरोप केले. आम्ही वारंवार विनंती करूनही आमच्यावर कारवाई चालूच आहे.
अ, भूमिपुत्र असल्यामुळे आपल्याला टार्गेट केलं जाते का युनियन असल्यामुळे आपल्याला टार्गेट केलं जाते, काय म्हणणं आहे?
आता नक्की त्यांच्या मनात काय आहे आम्हाला पण सांगता येत नाही. आता आम्ही इमानीदारी काम करतोय, येतोय, आमची ड्युटी व्यवस्थित करतोय, सगळं व्यवस्थित करतोय. नक्की त्यांच्या अडचण काय आहे आम्हाला समजूनच याय नाही की काय आहे.
प्रशासन कोणतीही चूक न दाखवता अ, विनाकारण माणसांना, कामगारांना त्रास द्यायचं चालू आहे असं यांचं म्हणणं आहे.
कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. राहुलला कामाला, राहुलला कामाला, राहुलला कामाला, राहुलला कामाला, राहुलला कामाला. हम सब, हम सब, हम सब. येथे उपस्थित सर्व कामगार बंधू आणि भगिनींनो, खरं तर सातत्याने गेले वीस पंचवीस वर्ष आपण ज्या आस्थापनेमध्ये काम करतो त्याच ठिकाणी आपल्या भूमिपुत्रांवरती आज बाहेर बसण्याची वेळ का आली ह्याचा कुठेतरी विचार कंपनीने, व्यवस्थापनाने केला पाहिजे. एम I D C होत असताना केवळ शासनाने अपील केलं, शासनाने आव्हान केलं, त्या आव्हानाच्या बेसवरती लोकांनी आपल्या शेकडो एकर जमिनी सुद्धा या एम I D साठी दिल्या.
अपेक्षा अशी होती इथल्या ग्रामस्थांना न्याय मिळेल, इथल्या गावकऱ्यांना न्याय मिळेल, गावकऱ्यांची पोरांना चांगल्यापैकी नोकऱ्या मिळतील अशी अपेक्षा होती. पण ह्या कंपनीचे बॅकग्राऊंड जर बघितली तर आतापर्यंत चौथे मालक त्या कंपनीचे म्हणून लॅब झालेली आहे. संघटनेची साधारण मागणी काय, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो हक्क आहे, अधिकार आहे, त्या अनुषंगाने संघटना केली. पण संघटना केल्याचा राग मनात ठेवून त्या मॅनेजमेंटने संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांवरती बदलीची कारवाई केली. बदली केली ह्या डिपार्टमेंटमधनं त्या डिपार्टमेंटला हरकत नाही करू, डी टेनवरनं ए एटी एटला ते पण करू, पण त्यांनी डायरेक्ट दाखवलं तेलंगणा, ज्या ठिकाणी आम्हाला तेलंगणाची भाषा येत नाही, ज्या ठिकाणी आम्हाला त्याचा अनुभव नाही आणि कारण नसताना फक्त संघटना सोडावी या अनुषंगाने त्यांनी बदल्या केल्या. त्याबद्दल आम्ही कंपनीचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. कंपनीकडे आम्ही वारंवार इथे विनंती केली, कंपनीकडे वारंवार आम्ही मागणी केली, लेबर ऑफिसला मागणी केली, शासकीय यंत्रणेकडे मागणी केली, पण शासकीय यंत्रणेकडे सुद्धा ठेवलेल्या मीटिंगमध्ये कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स, कुठल्याही प्रकारचं सहकार्य, कुठल्याही प्रकारची उपस्थिती कंपनीने दाखवली नाही. मग आपल्याच कार्यकर्त्यांनी, कामगारांनी नोटीस दिल्यावरती त्यांना आठवलं की आपण शासकीय यंत्रणेची मदत घेतली पाहिजे. ते कोर्टामध्ये गेले, कोर्टामध्ये कुणी पण जाऊ शकतं. माननीय जज साहेबांना आपली भूमिका आपण त्यांना सांगितली की आम्हाला उपोषण करण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही, बिलकुल स्वारस्य नाही, फक्त कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, कामगारांची रोजीरोटी व्यवस्थित चालली पाहिजे, ही फक्त आमची एकमेव इच्छा. त्यामुळे आम्ही उपोषण तीन वेळा पुढे ढकललं, पण पुढे ढकलल्यावरती सुद्धा कुठल्याही प्रकारची चर्चा, कुठल्याही प्रकारच्या वाटाघाटी कंपनीमध्ये न झाल्यामुळे आपल्याला हे प्रकारचं सत्याग्रह जो आहे, महात्मा गांधींनी दिलेला सत्याग्रह जो आहे तो आपल्या करायची वेळ आलेली आहे. खरं तर आपल्याला वाटत असेल की हा भगिनी वर्ग कशासाठी आला, भगिनी सुद्धा कुठे बाहेरच्या नाही आहेत, भगिनी या ग्रामस्थच आहेत आणि ग्रामस्थांनी ग्रामस्थांना साथ देणं हा कुठला गुन्हा होत नाही. तेव्हा आता फक्त पण प्रातिनिधिक स्वरूपात गणेशराव जमलो फक्त आपण, पण हा विषय जर मिटला नाही तर एम I D सीमध्ये असलेले सर्व कामगार आपल्या गेटवरती येतील या याची नोंद कंपनीने घ्यावी. आणि आपल्या भगिनी वर्गाची बऱ्याच चर्चा चालू आहेत, वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा लोक भेटतायत, त्यांची सुद्धा इच्छा होती आज आम्ही इथं गेटवरती येतो, पण त्यांना आपण आपण अपील केलं, पोलिसांना पोलिसांनी आपल्याला आव्हान केलं की आपण त्यामुळे आपण इथे गर्दी वाढवली नाही. तर आपण ज्या ज्या पद्धतीने झाशीच्या राणी लढल्या होत्या स्वराज्यासाठी, त्यासाठी सुद्धा आपल्या लोकांना न्याय देण्यासाठी, आपल्या हक्कासाठी आपण लढतो आहोत. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई चालू राहणार आहे. सगळ्यांची तयारी आहे आपल्या सगळ्यांची, कुणाची काय माघार नाही ना अजिबात काही. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.